मोठं कपाळ असणाऱ्या मैत्रिणींसाठी आज मी घेऊन आले आहे खूप झटपट होणाऱ्या काही हेअरस्टाईल, ज्या की दिसायला खूप शोबर दिसतात व अगदी झटपट होतात. तर मी पूजा तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर चला अगदी वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मिडल पार्टिशन घ्यायचे आहे व त्यानंतर बॅक साईडला सर्व केस प्रोटेक्ट करायचे आहेत, व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे. त्यानंतर समोरून थोडेसे फ्लिक्स काढून घ्यायचे आहेत व त्यानंतर बॅक साईडला थोडेसे ठेवून त्याची छान आपल्याला अशा प्रकारे गोपून घ्यायचे आहेत व पाठीमागे पिन लावून त्याला सिक्युअर करायचं आहे. त्यानंतर समोर उरलेले जे केस आहेत ते अगदी स्ट्रेट न बांधता अगदी अशा प्रकारे खालून घेतल्यास चेहरा हा छोटा दिसतो, कपाळही छोटं दिसतं. तर त्यासाठी दुसऱ्या साईडलाही सेम करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता अशा प्रकारे दुसऱ्याही साईडला सेम करून घ्यावं, बॅक साईडला पिन लावून त्यालाही सिक्युअर करून घ्यायचं आहे. व त्यानंतर समोर सोडलेले फ्लिक्स हे अगदी लूज लूज सोडून अगदी कपाळावरती घ्यायचे आहेत व जे छोटे छोटे बेबी हेअर असतात त्यांना समोर घ्यायचं आहे. असं केल्याने कपाळ अगदी छोटं दिसतं. त्यानंतर बॅक साईडला तुम्ही बन टाकू शकता किंवा अगदी खुलीही सोडू शकता. तर मी इथे आज बन टाकत आहे. खूप इझी बन आहे, यासाठी कुठल्याही बनचा यूज न करता अगदी सोप्या पद्धतीने मी बन पाडला आहे. तुम्ही बघू शकता. जर तुमचे केस पातळ असतील तर या ठिकाणी तुम्ही बनचा यूज करा, ते अगदी परफेक्ट राहील. त्यानंतर अशा प्रकारे गजरा लावून खूप सुंदर अशी हेअरस्टाईल झटपट कुठल्याही साडीवरती तुम्ही इझिली करू शकतात. त्यानंतर सेकंड आपण पाहणार आहोत ते म्हणजे अशा प्रकारे समोरून केस सिक्युअर करून घ्यायचे आहेत. अगदी दाबून घेतलं तर कपाळ मोठं दिसतं, तर त्यासाठी आपण इथे एक आयडिया करणार आहोत. रबर बँडने समोरून घेतलेले हेअर सिक्युअर करायचे आहेत व अगदी एका साईडला वळवून पिन लावून घ्यायचे आहे. असं केल्याने आपलं कपाळ झाकलं जातं व ते छोटं दिसतं. तुम्ही बघू शकता व किती सुंदर असं. त्यानंतर बेबी हेअर जे असतात ते अगदी समोर घ्यायचे आहेत, त्याने आपलं कपाळ आणखी छोटं दिसतं. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी हेअरस्टाईल झटपट होते. त्यानंतर नंबर तीन आपण पाहणार आहोत ते म्हणजे की side partition hairstyle. Middle partition तर बघितली आपण, तर आता पाहणार आहोत साईड पार्टिशन हेअरस्टाईल. कारण की कपाळ मोठं असलं की कुठली हेअरस्टाईल करावी सुचतच नाही, तर त्यावेळेला तुम्ही अशा प्रकारे झटपट हेअरस्टाईल करू शकता.
अशा प्रकारे आपल्याला पिळे टाकून अगदी बॅक साईडला केस प्रोटेक्ट करायचे आहेत व समोरून अगदी मिडल पार्टिशनला सोडलं होतं तशा प्रकारे फ्लिक्स सोडायचे आहे. जर तुमचं कपाळ खूपच जास्त मोठं असेल तर मी इथे ॲडवाईस देईल की तुम्ही सर्रास फ्लिक्सचीच हेअरस्टाईल करत जा, जेणेकरून तुमचं कपाळ आणखी छोटं दिसेल. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी कपाळ हे झाकलं गेलं आहे व ते छोटं दिसत आहे. दुसऱ्या साईडलाही सेम त्याच प्रकारे करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर हेअरस्टाईल केली तर तुमचं कपाळ हे अगदी छोटं दिसणार आहे व दिसायलाही खूप सुंदर दिसते. यात दुसरं बेनिफिट हे आहे की ज्याचे केस पतले आहेत तर केस पतले असणाऱ्याचे केसही एकदम दाट दिसणार आहेत. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हेअरस्टाईल करून तुम्ही केस खुले सोडल्यास खूप सुंदर अशी हेअरस्टाईल दिसते. अशा प्रकारची हेअरस्टाईल तुम्ही ड्रेस असो किंवा साडीवरतीही करू शकता. त्यानंतर साईड पफची हेअरस्टाईल आपण घेणार आहोत आणि छोटंसं फ्लिक्स आपण समोरून सोडणार आहोत, जेणेकरून आपलं कपाळ हे झाकलं जाईल व ते मोठं दिसणार नाही. अशा प्रकारे साईड पफ घ्यायचा आहे व छोटं फ्लिक्स सोडायचं आहे. फ्लिक्स सोडल्याच्या नंतर आपलं कपाळ हे छोटं दिसतं. तुम्ही बघू शकता इथे भरपूर प्रमाणात आपलं कपाळ हे हाईड झालेलं आहे. त्यानंतर पाहत आहोत आपण की बॅक साईडला पोनीटेल टाकून समोरून फ्लिक्स सोडायचे आहेत. जे बेबी हेअर असतात त्यामुळे आपलं कपाळ भरपूर प्रमाणात हाईड होतं, त्यामुळे हेअरस्टाईल कुठलीही असो बेबी हेअर बाहेर काढल्यास कपाळ हे अगदी छोटं व सुंदर दिसतं. बॅक साईडला पोनीटेल टाकायचे आहे व समोरून सोडलेल्या फ्लिक्सची अशा प्रकारे खाली पुलिंग करून बॅक साईडला पिन लावून घ्यायची आहे. असं केल्यासही तुमचं कपाळ हे भरपूर प्रमाणात छोटं दिसतं व दिसायलाही खूप सुंदर व शोभर हेअरस्टाईल दिसते. त्यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे की पफ पफ हेअरस्टाईल. पफ पाडत असताना एकदम बॉन्सी घ्या, अजिबात चपटा वगैरे घेऊ नका. पफ पाडत असताना त्याला एकदम फुलून पाडा, जेणेकरून तुमच्या केसांची ग्रोथही जास्त दिसेल व कपाळही समोरून अशा प्रकारे फ्लिक्स सोडा, जेणेकरून कपाळही छोटं दिसेल. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे सुंदर झटपट होणारे हेअरस्टाईल.
त्यानंतर वन साईड केस घेऊन त्याचे आपल्याला खूप लूज लूज सिंपल वेणी टाकून घ्यायची आहे व बॅक साईडला त्याला सिक्युअर करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही झटपट हेअरस्टाईल करून अगदी सुंदर व शोभर दिसू शकतात, ते पण खूप कमी वेळेत व खूप पतल्या केसांवरतीही अशा हेअरस्टाईल सूट होतात व तुमचं कपाळ अगदी मोठं असेल तर छोटं दिसण्यासाठीही मदत होते. तर तुम्ही बघू शकता अगदी सिंपल आणि शोभर अशा प्रकारे तुम्ही हेअरस्टाईल करू शकता. अशा प्रकारची हेअरस्टाईल तुम्ही जीन्स टॉपवरतीही करू शकता. त्यानंतर दुसऱ्या साईडलाही अशा प्रकारे थोडेसे फ्लिक्स सोडून बॅक साईडला केस सिक्युअर करून घ्यायचे आहेत. अगदी तुम्ही मोकळेही सोडू शकता, तेही खूप छान दिसतं. बघू शकता किती सुंदर आणि झटपट अशा प्रकारची हेअरस्टाईल तुम्ही जीन्स टॉपवरती खूप इझिली करू शकता. अशा प्रकारच्या झटपट होणाऱ्या हेअरस्टाईल तुम्हीही नक्की ट्राय करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.